मित्रांनो नमस्कार. आज मी कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय चिखलदरा या ठिकाणी आहे आणि मेळघाटातील कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय हे अतिशय उत्कृष्ट असं उच्च शिक्षण देणारं कॉलेज आहे आणि या ठिकाणी कार्यरत असलेले आदरणीय डॉक्टर विजय मंगळे सर, जे समन्वयक आहेत ॲपिकल्चर विभागाचे आणि त्यानंतर पर्यावरण विभागाचे, म्हणजे दोन डिपार्टमेंट हे या ठिकाणी सांभाळत आहेत आदरणीय सर. आणि यशस्वी व्यक्तींची मुलाखत या सदराखाली मी आदरणीय सरांची आज मुलाखत घेत आहे. म्हणजे मला इथून असं सांगायचं आहे की आपल्या मेळघाटातील विद्यार्थी जे एज्युकेशन घेऊन कसे समोर जातील यासाठी धडपडणारे व्यक्ती आहे आणि एक जानदार शानदार असं व्यक्तिमत्व, अतिशय नम्र असं व्यक्तिमत्व आणि आपले विद्यार्थी कसे पुढे जातील याच्यासाठी सातत्याने वीस बावीस वर्षापासून धडपडणारे, म्हणजे एकूणच मला वाटतं सर आपली जवळपास इथं किती दिवस झाले?
ते तेवीस चोवीस वर्ष.
तेवीस चोवीस वर्ष. म्हणजे आदरणीय चोवीस सर तेवीस चोवीस वर्षापासून इथं टीचिंग करत आहेत ॲज अ प्राध्यापक म्हणून. तर मला सर आपला जो डिपार्टमेंट आहे आणि या डिपार्टमेंटविषयी थोडीफार माहिती सांगा आमच्या मेळघाटातील विद्यार्थ्यांना.
अ, नमस्कार साधूभाऊ.
हो.
अ, आज आपण आपल्या ॲपिकल्चर म्हणजे ज्याला आपण मधमाशा पालनशास्त्र असं म्हणतो, तर हा असा विषय आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कदाचित हा एकमेव कॉलेज असेल की त्या ठिकाणी हा विषय सुरू करण्यात आलेला आहे.
हो हो हो.
अ, याच्या मागची आयडिया अशी आहे की मेळघाटामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल आहे आणि या जंगलामधून आपल्याला मध किंवा मधाच्या व्यतिरिक्त जे काही अ, उत्पादन असतील ते काही करता येईल का आदिवासीसाठी, या उद्देशानं आमची मातृसंस्था आहे अ, सिपना शिक्षण प्रसारक मंडळ याचे अध्यक्ष त्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू करण्यात आला.
हो. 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 हो.
याला सुरुवातीला अ, विद्यापीठ अनुदान आयोग यांनी ग्रांट दिलेली आहे आणि दोन हजार दहा अकरापासून हा विषय या ठिकाणी सुरू झालेला आहे बी एस सीला, त्याला बी एस सी ॲपिकल्चर म्हणतो.
हो. हो. हो.
या माध्यमातून मधमाशा पालन कसं करायचं ता- त्याचं तांत्रिक शिक्षण दिलं जाते.
हो.
मधमाशाच्या वेगवेगळ्या प्रजाती कोणत्या आहेत, मधमाशासाठी उपयोगी वनस्पती कोणत्या आहेत, मधमाशांचे जे वेगवेगळे उत्पादन आहेत अ, तर ते कसे मधमाशाच्या वसाहतीपासून काढल्या जातात आणि त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करून आपण मार्केटपर्यंत कसं पोहोचू शकतो, या सगळ्याचं शिक्षण या तीन वर्षात या ठिकाणी दिल्या जाते.
हो. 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 हो.
आणि आजपर्यंत आपण जवळपास आज सात ते आठ वर्ष झालेले आहेत, बरेचसे विद्यार्थी इथून बाहेर पडलेले आहेत.
हो. हो सर, जसं आता समजा शेती हा आपल्या भारतीय व्यवसायातला मुख्य व्यवसाय आहे, म्हणजे शेती म्हणजे कृषीप्रधान देश असल्याकारणानं आणि आपल्या मेळघाटात सुद्धा शेती चांगल्या प्रमाणे होते. तर मी असं ऐकलं आहे की मेळघाट म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून ॲपिकल्चर समजा मधमाशी पालन हा होऊ शकते. तर असं समजा हो.
होऊ शकते, कारण आता अ, मधमाशी हा फक्त फक्त मधासाठीच लिमिटेड आपल्याला असं म्हणता येणार नाही, कारण मधमाशाचे वेगवेगळे प्रॉडक्ट आपल्याला मिळतात.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की मधमाशी आहे म्हणून निसर्ग आहे.
हो.
कारण मधमाशी काय करते की नैसर्गिक परपरागसिंचन करते, त्यामुळे फुल फळ तयार होते.
हो. हो.
आणि हाच आपण जर कन्सेप्ट शेतीसाठी आणला आणि शेतीमध्ये जर आपण मधमाशाच्या पेट्या ठेवल्या काही ठराविक पिकासाठी, फळबागासाठी, तर शास्त्रीय दृष्टीनं किमान तीस टक्के उत्पादन वाढ झालेली आहे असं निदर्शनास आलेलं आहे.
हो. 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 हो.
आणि एक शेतीसाठी पूरक धंदा म्हणून आपण याची निवड करू शकतो.
हो.
समजा एक एकर असेल, समजा सूर्यफूल आहे, एक एकर सूर्यफूल आहे, तर आपण एक मधमाशीची जर पेटी ठेवली तर किमान कमीत कमी तीस पर्सेंटनं मधमाशीमुळे उत्पादन वाढल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
हो. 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 हो.
आणि याबरोबर उत्पादन तर वाढतेच, पण त्यापासून मध आहे, मेण आहे, प्रोपोलिस आहे, पुन्हा पोलन ज्याला पराग म्हणतो हे सुद्धा आहे, हे सुद्धा मधमाशीचे उत्पादन आपल्याला मिळू शकतात.
हो. अच्छा.
आणि पर्यायानं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण की एक जैवविविधतेच्या दृष्टीनं मधमाशाचं संरक्षणसुद्धा करू शकतो.
हो. Sir, B S C apiculture किंवा बी एस सी एन्व्हायरमेंट केल्यानंतर जे विद्यार्थी समजा त्यांना भविष्यामध्ये काय करिअरच्या संधी आहेत, म्हणजे समजा गव्हर्नमेंट जॉब, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये काय कसं करता येईल?
बी एस सी ॲपिकल्चर केल्यानंतर सध्या तरी यात पोस्ट ग्रॅज्युएशन नाही आहे, पण पुण्याला C B R T I म्हणून आहे, Central Bee Research and Training Institute, जे केंद्र सरकारची आहे, त्या ठिकाणी डिप्लोमा, पी जी डिप्लोमा उपलब्ध आहे.
हो. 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 हो.
पी जी डिप्लोमा केल्यानंतर भारतात सध्या आता नवीन या धंद्याला सुरुवात झाली आहे मधमाशा पालनाला.
हं. हो.
मोठमोठे बी किपर आहेत, त्यांच्याकडे मोठमोठे स्ट्रक्चर आहे, त्या ठिकाणी आपण बी ब्रीडर म्हणून काम करू शकतो, बी एक्सपर्ट म्हणून काम करू शकतो.
हो. हो. हो.
किंवा हे गव्हर्नमेंटमध्ये खादी दोन संस्था काम करतात, केंद्र सरकारची के व्ही आय सी आहे, खादी आणि विलेज इंडस्ट्रीज कमिशन, आणि राज्य सरकारची खादी आणि विलेज इंडस्ट्रीज बोर्ड आहे.
हो. हो. हो.
या ठिकाणी एक स्पेशल विंग आहे मधमाशा पालनाचं.
हो.
तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्राच्या ठिकाणी यांचं ऑफिस आहे.
हो.
त्या ठिकाणी एक पुढे जर अपॉइंटमेंट असतील तर त्या ठिकाणी मधमाशा ट्रेनर म्हणून आपण काम करू शकतो.
हो. हो.
याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला स्वतःचा जर धंदा सुरू करायचा असेल तर खादी ग्रामोद्योग आपल्याला या ठिकाणी मदत करते आणि स्वतःचा आपण ज्याला ॲपियरी म्हणतो, मधमाशीच्या पेट्या आपण आणून वेगवेगळ्या शेतात वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन मधाचं उत्पादन करून आपण तो मार्केटमध्ये मध विकू शकतो.
हो. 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 हो.
याच्या व्यतिरिक्त C B R T I G institute आहे त्या ठिकाणी सायंटिस्ट म्हणून सुद्धा आपण या ठिकाणी काम करू शकतो.
जी सर सर्वसाधारण घरची मुलं आता मेळघाटामध्ये म्हटलं की वा शिक्षणाचं वातावरण पाहिजे तसं नाही आहे. म्हणजे आदिवासी कुटुंब, गवळी कुटुंब, बलाई, गवलान यांच्या घरी शैक्षणिक वातावरण राहत नाही आणि अतिशय गरिबीमधून ही विद्यार्थी आलेले असतात. पण ज्याच्यामध्ये समजा जिद्द असेल तो करू शकतो. पण अशा ठिकाणी आल्यानंतर जेव्हा समजा तो बी एस सीला ॲडमिशन घेतो तर आपला काय अनुभव आहे की अशी मुलं टिकू शकतात का या कोर्सला?
आता बी एस सी मी सध्या बी एस सी ॲपिकल्चरबद्दलच बोलतो.
हो.
तुम्हाला एक सांगायचं आहे की आम्ही खादी आणि ग्रामोद्योग बोर्डासोबत एक सामंजस्य करार केलेला आहे.
हो. हो हो.
सामंजस्य करार असा केला की दोघांनी मिळून आपण यासाठी काम करायचं आहे, या धंद्यासाठी काम करायचं आहे.
हो. हो.
या हा एक प्रयत्न केलेला आहे.
हो.
आणि या यातून काय केलं आहे आम्ही की गवळी समाज असेल, कोरकू समाज असेल, यांचे गट तयार केले आणि त्यांना ट्रेनिंग दिलं.
हो. हो.
मेळघाटामध्ये बी किपिंग जे आहे, मधमाशा पालन इथल्या नियमापुढे होऊ शकत नाही, पण जे काही नैसर्गिक आग्या माशाचे जे काही कॉलनी आहेत खूप सारे, जसं सुसर्दा असेल, भटांग रेंज असेल, मोठ्या प्रमाणात कॉलनी आहेत.
हो. हो. हो.
या कॉलनीचं मध काढायचं, त्याचं ट्रेनिंग दिलं, त्यासाठी जे काही साधनं लागतात ते साधनं दिली.
हो.
शास्त्रोक्त ट्रेनिंग दिल्यानंतर खूप सारं मध काढलंसुद्धा, ते आम्ही विकतही घेतलं.
हो. हो.
आपल्याकडे.